नवरदेवानं मतदान केलंय, त्याची दृश्य आपण बघतोय. तिकडे अकोल्यामध्ये एका कॅन्सरग्रस्त रुग्णानं आपला मतदानाचा हक्क बजावलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी पवन गवई यांनी. बघूयात.
अकोला शहरातील काही मतदान केंद्रांवर उत्स्फूर्त प्रतिसादही आलेला आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, त्यानंतर वयोवृद्ध हे आणि महत्त्वाचं म्हणजे अकोला शहरातील सीताबाई कला वाणिज्य महाविद्यालयात एक कॅन्सर सारख्या आजाराने ग्रस्त असलेल्या आजी, तुम्ही या वयात आणि आजारी असताना तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे, काय भावना आहेत?
माझी भावना आहे देश सुरक्षित चालला पाहिजे म्हणून मी मतदान करीत आहे.
तुम्ही काय आवाहन करणार आहे?
माझा हक्क आहे आणि सगळ्यांचं माझं कर्तव्य आहे आणि सगळ्यांच्या चांगल्यासाठी मी करत आहे.
माझं कर्तव्य आहे.
सर, काय वाटेल की तुम्ही तुमच्या आईला या वयात आजारी असतानाही मतदानासाठी इथं आणलं, तुमच्या काय भावना आहेत?
माझी आई वयोवृद्ध कॅन्सर पेशंट आहे. सुरुवातीला आम्हाला असं वाटत होतं की कसं होईल, ते कर्मचारीगण प्रत्येकाने खूप काळजी केअर घेतली आहे आणि त्यांच्या सहयोगामुळे आम्ही आमचा हा हक्क आणि अधिकार कर्तव्य दोन्ही बजावू शकते. याच्यासाठी मी मतदान अधिकारी सगळ्यांच्या धन्यवाद सांगतो.
कॅमेरामन जयेश साबळेसह मी पवन गवई, pudhari news, अकोला.
तर आज मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सगळेच मतदान केंद्रावरती अगदी सकाळी सकाळी आपल्याला पहिल्या तासामध्ये हजेरी लावताना बघायला मिळाले. चांगला प्रतिसाद आपल्याला सगळ्याच मतदारसंघांमध्ये मतदारांचा बघायला मिळतो. एकूणच उन्हाचा परिणाम बघता मतदार हे सकाळी मतदान करण्याकडे आपल्याला त्यांचा कल असल्याचं चित्र बघायला मिळतंय. तर.